नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं आपण की शिरीष महाराज जे मोरे जे आहेत, तुकाराम महाराजांचे वंशज, त्यांच्या आत्मा त्यांनी जे स्वतःला संपवलं, आत्महत्या केली, त्याविषयी आपण एक छोटासा व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच विषयावर आज एक व्हिडिओ घेऊन मी पुन्हा आले आहे की माणसाला आयुष्यामध्ये सावरणारं कुणीतरी पाहिजे, म्हणजे आपल्या मनातील दुःख, यातना ह्या कुठंतरी व्यक्त व्हायला पाहिजे, म्हणजे माणसाचं मन हलकं होतं आणि माणूस स्ट्रेस जो आहे, ताणतणाव जो आहे तो माणसामधला निघून जातो. शिरीष महाराज मोरे ब तुकाराम महाराज म्हणतात की बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली. तुकाराम महाराज म्हणतात बरं झालं माझं दिवाळं निघालं, यामुळे काय झालं तर मला तुझी भगवंता मला तुझी आठवण तरी आली, त्यानिमित्ताने मी तुझ्या भजनी तरी लागलो. म्हणून तुकाराम महाराज परमेश्वराचे आभार मानतात. या अभंगासाठी तुकाराम महाराजांचे वंशज, अकरावे वंशज म्हणजे शिरीष महाराज मोरे यांनी अगदी तरुण वयामध्ये स्वतःला संपवलं. आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन स्वतःला संपवलं त्यांनी. या गोष्टीची या गोष्टीचा विषय जरी निघाला तरी तुकोबारायांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. शिरीष महाराज मोरे यांच्या विचारांची, कार्याची सर्व चर्चा महाराष्ट्रभर चालू आहे. त्यांचा गुणगौरव होत आहे. त्यांच्यामध्ये जे जे गुण होते ते ते सर्व महाराष्ट्राला माहीत झाले. मग यावरून एक विचार येतो की माणसाला जर समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. हेच जर अगोदर घडलं असतं तर शिरीष महाराज मोरे यांना आपला जीव गमवावा लागला नसता. मग शब्द आठवतात ते अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांची. सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, या महाराष्ट्रात जर मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. आणि आज ती म्हण, त्यांचे ते वाक्य खरंच खरे ठरले आहेत. शिरीष महाराज मोरेंच्या वेदना समजायला या महाराष्ट्राला खूप वेळ लागला. याती क्षुद्रवंश केला व्यवसाय. तुकाराम महाराजांनी एक दुकान चालू केलं होतं, एक व्यवसाय चालू केला होता, परंतु त्या व्यवसायामध्ये त्यांनी समाज कल्याणासाठी तो व्यवसाय काय आहे तर तो बुडतीला गेला होता. तसंच शिरीष महाराज मोरे यांनी नाद ब्रह्म इडली फ्रँचायझीची एक ब्रांच चालू केली होती आणि त्यासाठी काही कर्ज घेतलं होतं. त्यासाठी काही लाखांचं कर्ज घेतलं, परंतु तो व्यवसाय न चालल्यामुळे ते क तो कर्जाचा डोंगर शिरीष महाराजां मोरेंच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच गेला. लग्नासाठी त्यांनी दोन मजली घर बांधलं, त्यासाठीही कर्ज घेतलं. त्यानंतर गाडी घेतली, त्यासाठीही कर्ज. असा हा कर्जाचा डोंगर वाढतच गेला. लग्न करून त्यांना नवीन जीवनात प्रवा नवीन जीवनाचा प्रवास सुरू करायचा होता, पण नवीन जीवनाचा प्रवास सुरू करण्यापूर्वीच संपला. एक वाक्य आहे की कर्ज, दुश्मन आणि आजार हे संपूर्णपणे नाहीसे झाले पाहिजे, नाहीतर ते माणसाला पुन्हा पलटून जर आले तर माणसाला संपवल्याशिवाय राहत नाही. माणसाला एखादा दुश्मन जर असेल आणि त्याला जर आपण असंच सहज घेतलं तर तो आपल्याला संपवल्याशिवाय राहत नाही. याचं उदाहरण म्हणजे सुशांत सिंह यांनीही आत्महत्या केली. त्याचप्रमाणे कर्ज, माणसावर जर कर्ज असेल आणि आपण ते फेडत असू, पण थोडंसं जरी कर्ज राहिलं तरी त्या कर्जाचा डोंगर वाढत जातो. नितीन देसाई यांनी कर्जापायी स्वतःला संपवलं होतं. म्हणून हा जो कर्जाचा डोंगर आहे तो पूर्ण नाहीसा झालाच पाहिजे, नाहीतर तो आपलं आयुष्य संपवतो. त्याचप्रमाणे आजार, आजार जर माणसाला झाला तर आपण त्याचा विलाज करत असतो, पण थोडासा जरी आजार बाकी राहिला तर तो आजार माणसाला संपवू शकतो. हिमांशू राय यांनी आजाराला कंटाळून स्वतःला संपवलं होतं. अशा या काही गोष्टी आहेत ज्या जर आपण अशा सोडून दिल्या तर त्या माणसाला संपवतात. आता गेल्यानंतर सर्वजण साथ देतील, सहानुभूती दाखवतील, श्रद्धांजली अर्पण करतील, परंतु त्यावेळी जर ही सहानुभूती मिळाली असती तर, त्यावेळी जर अख्खा महाराष्ट्र सोबत जर अख्ख्या महाराष्ट्राने जर शिरीष महाराजांना साथ दिली असती तर तर कदाचित ही घटना झाली नसती. आणि मी यावर असं म्हणू शकते की शिरीष महाराज, तुम्ही स्वतःला संपवताना चार पत्र लिहिली आणि स्वतःला संपवलं, पण आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस जर जायचं ठरलं, आमच्यासारख्या सर्वसामान्यांनी असा विचार केला की आज स्वतःला संपवायचं तर चाळीस पत्र जरी लिहिली तरी पूर्ण होणार नाहीत.
याहून मला असं सांगायचं आहे की तुम्ही असा अविचार करायला नको होता, कारण या सर्व विषयाला मांडणाऱ्या, बोलणाऱ्या, राष्ट्र, राष्ट्रधर्म, सनातन धर्म, वारकरी संप्रदाय यांच्यासाठी आपला जीव ओतून विचाराची क्रांती घडवून आणणारा एकमेव व्यक्ती आपण होतात आणि त्या व्यक्तीची या समाजाला गरज होती. हे जग व्यावसायिकांचं आहे. या जगातील माणसं प्रत्येक गोष्टीचा व्यवसायाप्रमाणे वापर करतात. प्रत्येक गोष्टीचा म्हणण्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक नात्याचा आजकाल व्यवसायच झाला आहे. म्हणून या समाजामध्ये आपण स्वतःचा पाठिंबा स्वतःच व्हायचे, स्वतःचा आधार स्वतःच व्हायचा आहे, स्वतःच स्वतःला उभं करायचं आहे आणि संकटातून मार्ग काढायचा आहे. या जगात अशी अनेक लोक आहेत की ज्यांना आज सकाळी जर आपण जेवण केलं तर संध्याकाळी काय जेवायचं हा प्रश्न असतो. मग ती लोक तर स्वतःला संपवत नाही. रस्त्यावरच्या भिकाऱ्यालाही कधी वाटत नाही की आपण आपलं जीवन संपवावं. कितीतरी लोक दवाखान्याच्या I C U रूममध्ये जाऊन बघा, जगण्यासाठी किती धडपडत असतात. मग आपण तर धडधाकट आहोत का म्हणून स्वतःला संपवायचं? कितीतरी पुण्याची प्राप्ती केल्यानंतर हा मानव देह आपल्याला मिळतो आणि तो असाच छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर संपवला तर आपल्यामध्ये जे विचार आहेत त्या विचाराचा काय फायदा? आपलेच विचार जर आपल्या जीवनात अंमलात येत नसतील तर आपले विचार काय कामाचे? म्हणून शिरीष महाराजांनी तर हा अविचार केला, परंतु येणाऱ्या ज्या तरुण पिढीतील काही लोक आहेत, काही विचारवंत आहेत, काही विचारी लोक आहेत, त्यांना मी इतकंच सांगू इच्छिते की संकट कोणतंही स्वतःपेक्षा मोठं नसतं, अडचण कोणतीही स्वतःपेक्षा मोठी नसते आणि कोणतंच काम जीवापेक्षा महत्त्वाचं नसतं. म्हणून असा अविचार करून स्वतःचा स्वतःला संपवण्याचा विचार मनात कधीच येऊ देऊ नका. कारण आपण या महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आलोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन आपण जन्माला आलोय. मग हरायचं नाही, लढायचं.